शेताची राखण करून घरी परत येत असताना रानगव्याने पाठीमागून हल्ला केल्याने किसरूळ तालुका पन्हाळा येथील तुकाराम महादेव पाटील वय 78 हे शेतकरी जखमी झाले. आज सकाळी 6:30च्या सुमारास पळशीमाळ नावाच्या शेतातील बाजारभोगाव पडसाळी मुख्य मार्गावर ही घटना घडली. आठवडाभरापूर्वी गव्याच्या हल्ल्यात किसरूळ येथीलच बंडा पांडुखोत या शेतकऱ्याचा बळी गेला आहे. त्यापाठोपाठ ही दुसरी घटना घडल्याने शेतकऱ्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पाटील यांचे किसरूळ येथील कंबळणी नावाचे शेत आहे. या शेतातील ऊसाची रानगव्यापासून राखण करण्यासाठी त्यांनी रस्त्याकडेला माळा घातला आहे. नेहमीप्रमाणे पाटील आपला मुलगा मोहन याच्यासोबत राखण करण्यासाठी आले होते. सकाळी 6:30 वाजता राखण करून दोघेही घरी परत जात होते. शेतापासून 100 मीटरवर मुख्य रस्त्याने हे बापलेक चालत येत असताना धुक्यामुळे रस्त्याकडेला गवे असल्याचं दिसलं नाही. चालत जात असताना पाठीमागून आलेल्या गव्याने तुकाराम पाटील या शेतकऱ्यावर पाठीमागून हल्ला केला. गव्याचे शिंग मानेजवळ लागले आहे, तसेच कमरेजवळ मार बसला आहे. त्यांचा मुलगा यातून थोडक्यात बचावला आहे. जखमी अवस्थेत पाटील यांना अर्जुन पाटील व रणजित पाटील यांनी तातडीनं CPR रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान वनपाल राजेंद्र रसाळ यांनी जखमी पाटील यांची CPR रुग्णालयात भेट घेतली. वनरक्षक मच्छिंद्र नवाळी, वनसेवक भुजंगा पाटील, सर्जेराव काटकर, शंकर पाटील यांच्यासह पोलीस पाटील विक्रम पाटील यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी रस्त्याकडेला व शेतात गव्याच्या पाऊलखुणा आढळल्या. यावेळी संजय पाटील, सर्जेराव पाटील, गणपती पाटील आदी शेतकरी उपस्थित होते. परिसरात गव्यासह बिबट्याची दहशत वाढली असून शेतात जाणं धाडसाचं ठरू लागलं आहे. त्यामुळे शेतात येणाऱ्या वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली.